लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता या महिनाअखेर मिळणार. हा हप्ता देण्याची प्रक्रिया आजपासून सुरू होणार. पहिल्या टप्प्यामध्ये दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार, तर दुसऱ्या टप्प्यात आचारसंहितेमुळे छाननी रखडलेल्या पस्तीस लाख महिलांचा निर्णय होणार. लाडक्या बहिणींना दीड हजाराचा हप्ता आजपासून मिळणार असला तरी प्रतीक्षा एकवीसशे रुपयांची. वाढत्या रकमेसाठी आर्थिक तरतूद कधी होणार याची उत्सुकता. खातेवाटपानंतर आता मंत्रालयामध्ये अर्थ विभागाची पहिली बैठक, नवीन काही योजना आणि घोषणा होण्याची शक्यता. आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या राजीनामा नाट्यानंतर आता यू टर्न. जुन्या गोष्टी विसरून नवीन गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, भोंडेकरांचं वक्तव्य. तर शिंदेंनी पालकमंत्रीपदाचा शब्द दिल्याची भोंडेकरांची माहिती. नव्या मंत्र्यांना दालनांचं वाटप. मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे, गुलाबराव पाटलांचं दालन मंत्रालयाच्या मुख्य इमारतीत, तर बावनकुळे, विखे, गिरीश महाजनांचं दालन विस्तारित इमारतीत. प्रताप सरनाईक आज मंत्रिपदाचा पदभार स्वीकारणार. प्रताप सरनाईकांवर परिवहन वाहतूक खात्याची जबाबदारी. जानेवारीपासून उद्धव ठाकरे मुंबईतल्या सर्व शाखांना भेट देणार. शाखा प्रमुखांशी संवाद साधून त्यांची मतं जाणून घेणार. समोर कुणीही असलं तरी लढणं थांबवणार नाही, उद्धव ठाकरेंची भूमिका. मुंबईतल्या बोट दुर्घटनेत पस्तीस प्रवाशांचे प्राण वाचवणाऱ्या आरिफ बामणेंचा मातोश्रीवरती सत्कार. आरिफच्या सहकाऱ्यांचाही रोख बक्षीस देऊन गौरव. भुजबळांबद्दल तिन्ही पक्षांमध्ये सन्मानाची भावना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. तर भुजबळांना राष्ट्रीय पातळीवरती पाठवण्याचा हेतू असल्याचंही फडणवीसांकडून स्पष्ट. भुजबळांना मंत्रिपद दिलं नाही वस्तुस्थिती, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. तर संघर्षाचा काळ असो की आनंदाची स्थिती, भुजबळ नेहमीच Sharad Pawar आंसोबत राहिले, सुप्रिया सुळेंकडनं जुन्या आठवणींना उजाळा. भुजबळ मोठे नेते, ओबीसींसाठी त्यांचं भक्कम काम, ते मंत्रिमंडळामध्ये असायला हवे होते, मंत्री गिरीश महाजनांची प्रतिक्रिया. पुण्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज बलिदान स्थळाची अजित पवारांकडनं पाहणी. विकास कामावरून अजित पवारांनी कंत्राटदाराला खडसावलं, तुला काम जमत नाही तर सोडून दे, दादांनी कंत्राटदाराला सुनावलं. माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या दोन पुतण्यांना धमकी, तुमचाही संतोष देशमुख केला जाईल अशी चिठ्ठी. कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाकडे सोपवलं धमकीचं पत्र.
बीड सरपंच हत्येप्रकरणी अंजली दमानिया यांचे धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील व्यवहाराचे पुरावे एक्सपोस्टवरती शेअर. परभणी आणि बीड प्रकरणामध्ये सरकारनं वास्तविकता लपवली आहे. मुख्यमंत्री खोटं बोलतायत, त्यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणणार, नाना पटोलेंचा इशारा. पोलिसांकडूनच सोमनाथ सूर्यवंशींची हत्या, राहुल गांधींचं मोठं वक्तव्य. सोमनाथ सूर्यवंशी दलित असल्यामुळे त्यांची हत्या झाली. आरएसएसची विचारधारा संविधान संपवणारी, राहुल गांधींची टीका. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच घ्यावं, तसंच धनंजय मुंडेंना संतोष देशमुख हत्याकांडात सह आरोपी म्हणून नमूद करावं, मराठा क्रांती मोर्चाची मागणी. बाबासाहेब आंबेडकरांच्या संसदेतील अवमानाविरुद्ध काँग्रेसची आज देशभरात निदर्शनं, बसपाही देशव्यापी आंदोलन करणार. एसटी महामंडळ आता ग्रामीण भागातही इलेक्ट्रिक बस सुरू करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. त्यासाठी ग्रामीण भागात चार्जिंग स्टेशन्स उभारण्यात येणार. बेस्ट कामगार सेनेचा सव्वीस डिसेंबरला काळ्या फिती बांधून काम करण्याचा निर्णय. वाढते बस अपघात, कंत्राटी बस सेवांवरती तोडगा काढण्यास पालिकेने मदत करण्यास नकार दिल्यामुळे आंदोलन. म्हाडा कोकण मंडळाच्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्यास मुदतवाढ, सहा जानेवारीपर्यंत करता येणार अर्ज. प्राप्तिकर परतावा भरण्यासाठी पंधरा जानेवारीपर्यंत मुदतवाढ. ऑनलाईन पद्धतीने प्राप्तिकर परतावा भरणाऱ्या करदात्यांना उच्च न्यायालयाचा दिलासा. पाचवी आणि आठवीतील विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचं धोरण रद्द. पाचवी आठवीत नापास झाल्यानंतर फेरपरीक्षा घेण्याच्या सूचना. फेरपरीक्षेमध्ये नापास झाल्यास त्याच इयत्तेत बसावं लागेल. पुस्तकाला वह्यांची पानं जोडणारा निर्णय रद्द होण्याची शक्यता. नव्या शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याची प्रशासनाची माहिती. दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी निर्णय घेतला. एमपीएससीच्या परीक्षांची तारीख जाहीर. गट ब परीक्षा दोन फेब्रुवारीला तर गट क परीक्षा चार मे रोजी. उमेदवारांना सव्वीस डिसेंबर ते सहा जानेवारीपर्यंत अर्ज करता येईल. एमपीएससीच्या कमाल वयोमर्यादेमध्ये शिथिलता, शासनाचा निर्णय. कमाल वयोमर्यादेत एक वर्षाची वाढ, देवेंद्र फडणवीसांची एक्सपोस्ट. रेल्वेत तब्बल बत्तीस हजाराहून अधिक रिक्त जागा भरल्या जाणार. भरतीची अधिकृत नोटीस रेल्वे भरती बोर्डाद्वारे प्रसिद्ध. महावितरणचा सोलर नेट मीटर मोफत पुरवण्याचा निर्णय. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज केलेल्यांना मोफत नेट मीटर मिळणार. जलसंपदा विभागात लवकरच मेगा भरती होणार, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची माहिती.
नववर्षानिमित्त मध्य आणि पश्चिम रेल्वेवरती अतिरिक्त सेवा चालवण्यात येईल. सीएसएमटी ते कल्याण आणि सीएसएमटी ते पनवेल दरम्यान दोन तर चर्चगेट ते विरार स्थानकांदरम्यान चार सेवा चालवण्यात येणार. नाताळची उद्या सार्वजनिक सुट्टी, तरीही राणीची बाग उद्या पर्यटकांसाठी खुली राहील, गुरुवारी बंद ठेवण्यात येईल. चोवीस, पंचवीस आणि एकतीस डिसेंबरला रात्रभर हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स, बार सुरू राहतील. वाईन शॉप एक वाजेपर्यंत मध्यरात्री, तर permit room, orchestra bar, beer bar पहाटे पाच वाजेपर्यंत सुरू राहणार. भंडारा आणि गोंदियाच्या सीमेवर असलेल्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पामध्ये जंगल सफारीसाठी पर्यटकांची गर्दी. वाघ, अस्वल, बिबट्याचं दर्शन होत असल्यामुळे पर्यटकांना भुरळ. मुंबई महापालिकेच्या घनकचरा विभागाकडनं प्रदूषण नियंत्रणासाठी नियमावली. रस्त्यावरती पाण्याचे स्प्रिंकलर्स तैनात, रस्त्यावरची धूळ, मोडतोड आणि कचरा साफ करण्याच्या सूचना. परांडा शहरामध्ये संविधानप्रेमी आणि आंबेडकर अनुयायांचा आक्रोश मोर्चा. परभणी इथे झालेल्या विटंबन आणि त्याचबरोबर अमित शहांच्या वक्तव्याचा मोर्चाकडनं निषेध. बंगळुरूमधील एका सॉफ्टवेअर इंजिनियरला डिजिटल अरेस्टची धमकी देत तब्बल अकरा साडे अकरा कोटींचा गंडा. कुलाबा सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. बॉलिवूड गायक शान यांच्या बांद्रा पश्चिम इथल्या घराला आग. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज. आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश, सुदैवाने जीवितहानी नाही. मानखुर्दच्या कुर्ला स्क्रॅप विभागाला भीषण आग आणि आगीमध्ये वीस ते पंचवीस गोदामं जळून खाक. या आगीमध्ये तीन जण जखमी. जळगाव जिल्ह्यातल्या तरसोद फाट्याजवळील बर्निंग कारचा थरार. जळगावकडनं भुसावळकडे जात असलेल्या धावत्या कारला आग. प्रसंगावधान राखत गाडीतील प्रवासी खाली उतरल्यामुळे टळला मोठा अनर्थ. चंद्रपूरमध्ये नायलॉन मांजा विक्रीचं रॅकेट चालवणारा इसम पोलिसांच्या जाळ्यात. एक लाख तेवीस हजारांचा मांजा जप्त. धुळे जिल्ह्यामध्ये अकरा महिन्यामध्ये तब्बल एकशे पंचेचाळीस घरफोडीच्या घटना. यामध्ये भर दिवसा तेरा तर रात्रीच्या वेळी त्र्याऐंशी घरफोड्या, तर आतापर्यंत फक्त पाच घरफोडींच्या घटनांची पोलिसांकडनं उकल. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरींचा हवामान विभागाचा अंदाज. गुरुवारपासून रविवारपर्यंत पावसासह गारपीटही होणार. लाल कांद्याच्या दरामध्ये घसरण सुरूच. पंधरा दिवसात दोन ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटल दर घसरल्यामुळे कांदा उत्पादक सध्या चिंतेत. कांदा निर्यात शुल्क रद्द करण्याची शेतकऱ्यांची मागणी. जळगाव जिल्ह्यातल्या सव्वीस हजार एकशे शहाऐंशी शेतकरी ठिबकच्या अनुदानापासून वंचित. एकशे एक्कावन्न कोटींचं अनुदान रखडलं.
यवतमाळचा कोल्हापुरी बंधारा कोरडा पडल्यामुळे शेतकऱ्यांवर संकट. ऐन रब्बी हंगामात पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे शेतकरी हवालदिल. संसद परिसरातल्या धक्काबुक्की प्रकरणाच्या तपासाला आता वेग. सीसीटीव्हीच्या तपासणीसाठी क्राईम ब्रांचचं पथक संसद भवनात जाण्याची शक्यता, अध्यक्षांच्या परवानगीची प्रतीक्षा. शेख हसीना यांना भारताने हस्तांतरित करावं, बांगलादेशची मागणी. कायदेशीर खटला चालवण्यासाठी ताब्यात देण्याचा तोंडी प्रस्ताव. अयोध्येमध्ये अकरा जानेवारीपासून वार्षिक उत्सव. रामलल्लांच्या प्राण प्राणप्रतिष्ठा महोत्सवानिमित्त अकरा ते तेरा जानेवारी दरम्यान धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. मनालीमध्ये बर्फवृष्टीमुळे अटल बोगदा ठप्प, सुमारे एक हजारहून अधिक वाहनं अडकली. प्रशासनाकडनं वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न. हिमाचल प्रदेशातल्या कुफरी इथं बर्फवृष्टीमुळे पर्यटकांच्या अडचणी वाढल्या. बर्फ साचल्यामुळे रस्त्यांवरनं वाहतूक करण्यास अडचणी. केदारनाथ धाममध्ये बर्फवृष्टी, मंदिराच्या आवारात बर्फाची चादर. सध्या केदारनाथ धाममध्ये पुनर्बांधणीचं काम सुरू. उत्तराखंडच्या चक्रातामध्ये बर्फवृष्टी आणि बर्फवृष्टीमुळे हॉटेल व्यावसायिक आणि बागायतदार आनंदी. हिमाचल प्रदेशामध्ये बर्फवृष्टीचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची गर्दी. पर्यटकांची गर्दी वाढल्यामुळे व्यावसायिकही आनंदी. बोस्नियामध्ये बर्फवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत. रस्त्यांवरती बर्फ साचल्यामुळे लोकांना ये जा करण्यात अडचणी. फिनलँडमध्ये ख्रिसमसचं सेलिब्रेशन, नागरिकांकडनं एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा. ओलिसांच्या सुटकेबाबत हमासशी चर्चा सुरू. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांचं वक्तव्य. गाझापट्टीत शांतता करारासाठी सातत्याने प्रयत्न सुरू. आजपासून परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सहा दिवसांच्या अमेरिकेच्या दौऱ्यावरती. ट्रम्प यांच्या निवडणुकीतील विजयानंतर भारताचा पहिलाच उच्चस्तरीय दौरा. प्रख्यात दिग्दर्शक श्याम बेनेगल यांच्या पार्थिवावर आज दुपारी दोन नंतर अंत्यसंस्कार. शिवाजी पार्क इलेक्ट्रिक स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार होणार. थिएटरमधल्या चेंगराचेंगरी प्रकरणी अभिनेता अल्लू अर्जुनला पोलिसांची नोटीस. आज चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.